अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
माणगाव व परिसरातील शेतीसाठी रात्रपाळीऐवजी दिवसा वीज पुरवठा उपलब्ध करून द्यावा अशी सूचना आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी कार्यकारी अभियंता इचलकरंजी यांना लेखी पत्राद्वारे दिल्या होत्या. याची दखल घेत माणगाव परिसरातील शेतकऱ्यांना तात्काळ शनिवार दिनांक सत्तावीस रोजी माणगाव येथे बैठक घेत महावितरण मंडळातून माणगाव, साजनी, रुई, तिळवणी या गावामध्ये सोमवार दिनांक एकोणतीस पासून शेतीसाठी दिवसा आठ तास वीज पुरवठा करण्याची घोषणा केली. सध्या कडाक्याची थंडी, त्यातच पट्टण कोडोली व नदी परिसरामध्ये बिबट्याचा वावर, रात्री कोल्ह्याचा कळप तर पहाटे भटक्या कुत्र्यांचा वावर अशा हिंस्र प्राण्यांचा वावर, यामुळे शेतकरी वर्ग भीतीच्या छायेमध्ये असल्याने पाण्याकडे जाण्यासाठी टाळाटाळ करत होते. पाण्याची नासाडी व विजेसह पाण्याचा अपव्यय होत होता. याबाबत माणगाव परिसरात वीज रात्रपाळीऐवजी दिवसा द्यावी अशी मागणी शेतकरी ग्रामपंचायत व विद्युत वितरण मंडळ यांच्याकडे करत होते. निवेदनाची दखल घेत सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांनी आमदार राहुल आवाडे यांच्याशी संपर्क करत विद्युत वितरण कंपनीस शेतीसाठी दिवसा वीज उपलब्ध करून देण्यास सूचना करण्याची विनंती केली होती. याबाबत शेतकऱ्यांची समस्या जाणून घेण्यासाठी महावितरणचे कार्यकारी अभियंता गोंधिले, उपकार्यकारी अभियंता चौगुले व तांत्रिक अधिकारी सोनवणे हे माणगाव ग्रामपंचायत कार्यालयामध्ये उपस्थित होते. याबाबत शेतकऱ्यांची बाजू समजावून घेतल्यानंतर दिवसा आठ तास वीज पुरवठा करण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केला. याप्रसंगी माणगाव ग्रामपंचायतकडून दहा लाख, तिळवणी अडीच लाख, रुई दहा लाख, साजनी अडीच लाख रुपये वीज बिल ॲडव्हान्स स्वरूपामध्ये भरण्यात आले. दरम्यान दिवसा वीज उपलब्ध होण्याकरिता माणगावचे सरपंच डॉक्टर राजू मगदूम, माजी सरपंच अनिल पाटील यांनी विशेष प्रयत्न केल्याबद्दल माणगाव येथील शेतकऱ्यांच्या वतीने सन्मान करण्यात आला. बैठकीस तिळवणीचे सरपंच राजेश पाटील, साजनी सरपंच शिवाजी पाटील, जवाहर साखर संचालक अभय काश्मिरे, माजी सरपंच जिनगोंडा पाटील, माजी सरपंच अनिल पाटील, नंदकुमार शिंगे, अख्तर वालदार, उमेश जोग, अभिजित घोरपडे, सुनील मन्ने, I Y मुला यांच्यासह माणगाव, साजनी, रुई, तिळवणी परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.